नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे मित्रांनो. कारण की आपल्याला माहिती आहे आज 17 जुलै तारीख आहे आणि या 17 जुलै दिवशी आपण पूर्णपणे तुम्हाला अपडेट सांगणार आहे. तर आपण बघत आलेलो आहोत की पोलीस भरतीचा क्रमवार. तर आपल्याला माहिती आहे की सर्वात आधी आपण बातमी ऐकली होती ती 15 सप्टेंबरपासून राज्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार. पण ह्या आधी तुम्हाला पूर्णपणे त्याच्या आधी पोलीस भरतीची खरी कारणं तुम्हाला सांगणार आहे आणि केव्हाही येऊ शकते जाहिरात हे देखील तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. कारण हे 1 ते 2 महिन्यामध्ये जाहिरात जी आहे ते कधी येऊ शकते हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. आणि पूर्णपणे मी सांगत नाही तर बरेच जण सांगत आहेत, कारण की जर तुम्ही जे चालू सर्व्हिसमध्ये पोलीस आहेत ते देखील तुम्हाला सांगतायत की मित्रांनो की ह्या 1-2 महिन्यामध्ये पोलीस भरती जाहिरात जी आहे ती 100% येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही लगेच तयारी चालू करा. कारण की हे देखील तुम्हाला सांगताय, याचा पुरावा देखील तुम्हाला दाखवणार आहे आणि पूर्णपणे माहिती सांगणार आहे. तर आज आपल्याला माहीत आहे 10,000 पदांची पोलीस भरती जी ऑक्टोबरमध्ये महिन्यामध्ये होणार आहे. पण ही पोलीस भरती होण्याआधी आपल्याला माहीत आहे पोलीस भरतीच्या आधी कुठल्या कुठल्या तयारी असतात. तर त्याच्या आधी आपल्याला माहीत आहे की ग्राउंडची परीक्षा, ग्राउंड असतं, त्यानंतर सर्वात आपल्याला माहिती आहे की अर्ज निघतात म्हणजे जाहिरात निघते आणि जाहिरात कधी निघणार आहे हे देखील तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो या पोलीस भरती जाहिरात जी आहे ते आपल्याला माहीत आहे. तर या पोलीस भरती जाहिरात जी आहे ते 25 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या कालावधीमध्ये निघणार आहे, हे देखील लक्षात घ्या. कारण की पूर्णपणे जी माहिती आहे ती आपल्याकडे पूर्णपणे ऑफिशियल माहिती येत असेल ती देखील तुम्हाला सांगत आहे. कारण की जर आपलं माझ्यावर कोणाचा विश्वास नसेल तर ते फक्त आपल्यापर्यंत व्हिडिओला एका जरी विद्यार्थ्याने बघितलं तरी त्याला ते आपण सांगणारच आहे. कारण की ही माहिती सांगण्याची मी काय बंद करणार नाही, कारण की मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देत राहणार आहे आणि इथून पुढे देखील देत असणार आहे. तर मी तुम्हाला सांगणार मित्रांनो, करेक्ट तारीख जी आहे ती 25 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर ह्या कालावधीमध्ये पोलीस भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे, म्हणजे दाट शक्यता आहे आणि 100% खरं आहे. आणि जर तुम्हाला विश्वास पडत नसेल तर व्हिडिओच्या शेवटी एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, ते देखील तुम्ही बघून घ्या. आणि हे माहिती मी सांगितली नाही तर कोणी सांगितलं हे देखील तुम्ही बघून घ्या. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघायचं आहे की काय माहिती आहे आणि त्याआधी पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की 15 सप्टेंबरला जी पोलीस भरती होणार आहे, आपल्याला माहीत आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये 10,000 पदांची पोलीस भरती केलेली आहे. तर ह्याच्या आधी आपल्याला माहिती आहे की पावसामुळे ही पोलीस भरती लांबणीवर पडली होती आणि ही पावसामुळे कशामुळे पडली तर आपल्याला माहीत आहे की गेल्या वर्षी कशा प्रकारे झालं होतं. तर ह्या वर्षी आपल्याला माहिती आहे की उलट झालेलं आहे. कारण की सरकारने जी घोषणा केली की पावसाळ्यामुळे पोलीस भरती जी आहे ती दिवाळीपर्यंत नेण्यात येणार आहे, म्हणजे दिवाळीच्या अगोदर म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पोलीस भरती घेण्यात येणार आहे. आणि त्याच्यात तशाच प्रकारे झाले की मित्रांनो ह्या वर्षी पाऊस काळ कमी आहे, कारण की बरेच दिवस झाले की पाऊस मे महिन्यामध्ये पाऊस पडला पडला, त्यानंतर पाऊस पूर्णपणे थांबलेला आहे. आता 1 जूनपासून पाऊस बंद झालेला आहे. आता जुलै महिना आलेला आहे, अजून देखील पाऊस नाही, म्हणजे कंप्लीट 1.5 महिना झालं पावसाची पूर्णपणे दांडी मारली आहे. त्याच्यामुळे जे पाऊस काळ जे ह्या वर्षी कमी पडत आहे आणि पाऊस देखील कमी सांगण्यात येत आहे. आणि त्यामुळेच आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी कशा प्रकारे विद्यार्थ्यांचा हाल झाले होते किंवा जे विद्यार्थी ग्राउंडला गेले होते त्यांना पूर्णपणे पावसामुळे मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण झाल्या होत्या. म्हणजे पावसात पळत असताना विद्यार्थ्यांना की पाय घसरून पडणे, 100 मीटरला ग्राउंड नीट तयार नसणे, म्हणजे अशा प्रकारे बरेच समस्याला सामोरे जावं लागले. त्याच्यामुळे त्यांनी पोलीस भरती आहे जे पावसाळ्याच्या पुढे ढकललेली आहे आपल्याला माहिती आहे. आणि त्यालाच आधी आपल्याला माहिती आहे की संयुक्त राष्ट्राच्या निवडणुका लागलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला माहिती आहे की महानगरपालिका नगरपालिकेची निवडणूक लागली आणि ह्याच्यामध्ये आचारसंहिता लागलेली आहे, म्हणजे लवकरच आचारसंहिता लागू शकते. 4 ते 5 दिवसामध्ये आचारसंहिता लागू शकते आणि त्याचा काय परिणाम होणार का, तर हे देखील तुम्हाला सांगता मित्रांनो. तर बरेच जण म्हणतात की निवडणुकामुळे पोलीस भरती आणखीन पुढे जाणार, तर ह्याच्यामध्ये काही बदल होणार नाही मित्रांनो. पोलीस भरती तारीख जी आहे जाहिरात म्हणजे ह्या 1 ते 2 महिन्यामध्ये कधीही पडू शकते आणि निवडणुकीचा ह्याचा काही संबंध नाही मित्रांनो. संयुक्त राष्ट्राचे म्हणजे म्हणजे आपापल्या लेवलनुसार निवडणुका चालतात, ह्याच्यात काही एवढा मोठा विषय नाही, त्यामुळे ह्याचा काही विषय नाही. आणि हेच महत्त्वाचं कारण आहे की बरेच जण म्हणतात की आचारसंहिता लागणार त्याच्यामुळे पोलीस भरती लांबणीवर पडणार का, तर ह्याचा काही संबंध नाही मित्रांनो, हे देखील तुम्हाला सांगणार. आणि पोलीस भरती जाहिरात जी आहे ती 1 ते 2 महिन्यामध्ये कधीही पडू शकते, ह्याचा देखील तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्याला माहिती आहे की मी तुम्हाला सांगितलं 25 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान ही पोलीस भरती 100% निघणार. आणि जर कोणावर विश्वास आपल्यावर कोणाचा विश्वास नसेल तर तुम्ही व्हिडिओ देखील स्किप करू शकता, कारण मी तुम्हाला प्रॉपर माहिती सांगत आलेलो आहे, ह्याच्यामध्ये कुठलंही खोटं नाही, कारण की जी तुम्हाला माहिती दिली होती एकदम 100% खरी आहे. आणि ह्याच्या अशानुसारच पोलीस भरतीचा जो आहे तो घटनाक्रम असणार आहे आणि अशाच प्रकारे भरतीला तारीख सुरू होणार आहे. कारण की बरेच जण अजून देखील गाफील बसलेले आहेत की बाबा पोलीस भरती जाहिरात आता ऑक्टोबरमध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे अजून बरेच जण म्हणतात की पोलीस भरती अजून लांब आहे, लांब आहे, लांब आहे. पण पोलीस भरती लांब असण्याचं कारण मित्रांनो तुम्हाला सांगत आहे, कधीही जाहिरात पडू शकते 1 ते 2 महिन्यामध्ये, म्हणजे ह्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिना चालू झाल्यापासून ते सप्टेंबर महिना संपूपर्यंत कधीही जाहिरात पडू शकते, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. आणि ह्याचा तुम्ही तयारी करणे गरजेचं आहे, कारण की आता फार दिवस कमी राहतात आणि सर्वात जास्त पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्याचे मार्क जे जातात ते गोळाफेक आणि 100 मीटरमध्ये जातात. आणि ह्याचा तुम्ही जिथं कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये, कुठंही तुम्ही राहत असाल, कुठंही ग्राउंड असेल तर तुम्ही 100 मीटर तयारी करायला चालू करा, कारण की जेणेकरून तुम्हाला. आणि बरेच जणांना समज असा आहे की मित्रांनो लॉंग रनिंग केल्यानंतर 1600 मीटर आउट ऑफ होतं का, तर तशा प्रकारे काही नाही मित्रांनो. तुम्हाला सांगतो ज्यांचं वेट लॉस करायचं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना 5 किलोमीटर तयारी करायची ते विद्यार्थी ते लॉंग रनिंग करू शकतात. पण ज्यांना लॉंग रनिंग करून बरेच जणांना समज आहे की 1600 मीटर आउट ऑफ होतं का, असं काही होत नाही मित्रांनो. जर तुम्हाला 1600 मीटर आउट ऑफ करायचं असेल तर ते तुम्हाला वर्कआउट करावं लागतं आणि कशा प्रकारे स्प्रिंट वगैरे 400-400 मीटरच्या रॅपिडेशन मारावं लागतं, तेव्हाच तुमचं 1600 मीटर जे इथं आउट ऑफ होणार आहे, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण की बरेच जण विद्यार्थी फोन करून विचारतात की सर मी लॉंग रनिंग करतोय, 10 ते 15 किलोमीटर रनिंग करतोय, पण आम्हाला ह्याच्यावर काय 1600 मीटरसाठी काय ह्याचा फायदा होईल का? तर मित्रांनो तुम्हाला एक सांगणं आहे की बाबांनो जर तुम्ही लॉंग रनिंग करत असाल तर आठवड्यातनं फक्त एक दिवस करणे गरजेचं आहे. फक्त शनिवार काटून आपण जर लॉंग रनिंग केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि बरेच विद्यार्थी रोज लॉंग रनिंग करतात, त्याचा गैरफायदा आहे मित्रांनो, त्याच्यातून तुम्हाला गोळा आउट ऑफ जाणार नाही. जर तुम्ही रोज लॉंग रनिंग करत असाल तर तुमचा गोळा आउट ऑफ जाणार नाही, फक्त तुमचं 100 मीटर वाढेल पण तुमचं गोळा काय आउट ऑफ जाणार नाही, हे देखील तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामुळे तुम्ही 100% जर करायचं असेल तर तुम्हाला रॅपिडेशन मारलीच पाहिजे, 400-400 मीटरचे राऊंड मारलीच पाहिजे, ह्याच्यावर तुम्हाला 100% योगदान होणार आहे. तर आता आपला विषय आहे की SRPFमध्ये मुलींना संधी मिळणार का? तर ह्याच्यावर देखील आपल्याला माहीत आहे की बरेच दिवस झाले ह्याच्यावर चर्चा चालू आहे आणि महाराष्ट्र शासनाचे बरं नवीन नवीन परिपत्रक येत आहेत, नवीन नवीन GR येतात, पण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला नाही, अजून देखील कुठेही उल्लेख केला नाही की मुलींना SRPFमध्ये संधी मिळणार का. पण ह्या वर्षी मिळू शकते का नाही हे देखील आपल्याला माहीत नाही. तर तुम्हाला सांगत आहे, जर कोणी SRPFची तयारी करत असेल, ज्या मुलींना वाटत असेल SRPFची तयारी करावी तर तुम्ही 100% करू शकता. पण तुम्हाला कधी संधी मिळेल किंवा नाही, पण तुमचं जर तयारी करत असाल तर करा, चांगली गोष्ट आहे. कधी कधी मिळू देखील शकते, ह्याच्यावर देखील काय फायदा नाही आणि काय ह्याच्यामध्ये काय ही नाही, ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता आपल्याला माहिती आहे SRPFसाठी कशा प्रकारे ग्राउंड असतं. बऱ्याच जणांना माहीत नाही की SRPFमध्ये किती मार्काचं ग्राउंड असतं. बऱ्याच जणांना समज आहे की 50 मार्काचं ग्राउंड असतं का SRPFमध्ये. तर मित्रांनो, SRPFमध्ये जर जायचं असेल तर 100 मार्काचं ग्राउंड जे आहे ते SRPFला असतं आणि 100 मार्क लेखी म्हणजे टोटल 200 मार्काचा पूर्णपणे हा कार्यक्रम असतो. आणि 200 मार्काच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला माहीत आहे 5 किलोमीटर रनिंग 25 मिनिटाच्या आत मारली तर तुम्हाला 50 मार्क आहेत. 5 किलोमीटर रनिंग 25 मिनिटाच्या आत जर मारली तर तुम्हाला 100% 50 मार्क पडतात. त्यानंतर गोळा फेक आपल्याला माहिती आहे 25 मार्काला ह्याची आणि 100 मीटर 25 मार्क, पूर्णपणे 100 मार्क आहे टोटल. अशा प्रकारे 100 मार्काचं जे ग्राउंड आहे ते SRPFला असतं. आणि पोलिसाला कशा प्रकारे असतं तर पोलीस, शिपाई, चालक काही असा तर तुम्हाला त्याचं ग्राउंड सांगणार आहे. तर 1600 मीटर रनिंगसाठी आपल्याला माहिती आहे कशा प्रकारे 20 मार्क आहेत. 1600 मीटर रनिंगसाठी 20 मार्क आहेत. त्यानंतर गोळाफेकसाठी 15 मार्क आहेत आणि 100 मीटरसाठी 15 मार्क आहेत. अशा प्रकारे SRPF constable, police आणि चालक हे देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तशाच प्रकारे तुम्हाला तयारी करायची आहे. फक्त आपलं कमीत कमी जर भरतीला जायचं असेल तर तुमचं 2 इव्हेंट कमीत कमी आउट ऑफ पाहिजे, तर तुम्हाला 100% ह्याच्यामध्ये काम होणार आहे. कमीत कमी आपला गोळाफेक आउट ऑफ पाहिजे आणि 100 मीटर आउट ऑफ पाहिजे. आणि जर तुमचं 100 मीटर आउट ऑफ नसेल तर तुमचा गोळाफेक आउट ऑफ पाहिजे आणि 5 किलोमीटर आउट ऑफ पाहिजे. मग तुम्ही SRPFला बसू शकता किंवा इतर कुठल्याही ठिकाणी बसू शकता. फक्त भरतीला जायचं असेल तर 2 इव्हेंट कमीत कमी आउट ऑफ लागतात. ज्या विद्यार्थ्याचा 2 इव्हेंट आउट ऑफ आहेत त्यांनी 100% आणखीन तयारी करा तुम्ही, त्याच्यामध्ये तुमचं लेखीमध्ये तुमचं लेखीला तुम्हाला बसायचा चान्स मिळणार आहे. कारण की बरेच जणांचा असा विषय आहे की बरे दरवर्षी भरती देतात पण त्यांना लेखीला बसायचा काही चान्स मिळत नाही. आणि हा चान्स घेण्यासाठी आपल्याला माहिती आहे जर कमीत कमी 2 इव्हेंट जे आहे ते आउट ऑफ करणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता 21मध्ये भरती झाली, 22मध्ये झाली, 23मध्ये, अशा प्रकारे 2 भरती झाल्या आतापर्यंत. आणि अजून देखील एका या विद्यार्थ्यांना लेखीचा चान्स आलेला नाही. हे कशामुळे आलेलं नाही तर तुमचे इव्हेंट आउट ऑफ नाहीत. यासाठी तुम्हाला 100% तयारीच करावं लागेल, कारण की दरवर्षी भरती येणार आहे, दरवर्षी भरती होणार आहे आणि मुलं लागणार आहेत. फक्त तुम्ही जर लेखीला बसायचा चान्स मिळत नसेल तर तुमचा भरती करून काय उपयोग नाही, हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी तुम्हाला 100% तयारीच करावं लागेल आणि 100% योगदान देऊनच काम करावं लागेल, हे देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि पूर्णपणे जर तुम्हाला आजची माहिती जर पटली असेल तर तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल जे सबस्क्राईब करून टाका आणि नवीन नवीन विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा, कारण की तुम्हाला प्रॉपर माहिती देण्याचा प्रयत्न जे आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर केला जातो. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका.